नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आता उर्वरित महाराष्ट्र सेट परीक्षेला 7 एप्रिल 2024ला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे. सो यावर्षीची set exam history या सब्जेक्टमधून पास करण्यासाठी आपल्याकडे उर्वरित 60 दिवस राहिलेले आहे आणि टोटल 16 डेजमध्ये आपण असं काय करायला हवं जेणेकरून आपण ही एक्झामिनेशन क्वालिफाईड करू शकतो. सो आजचे सेशन आपल्या सगळ्यांसाठी जे स्टुडंट history या विषयातून प्रिपरेशन करत आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं, त्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला इतिहास विषयाचा अभ्यास करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या 60 दिवसामध्ये आपण काय करू शकतो, एक्झामिनेशनला व्यवस्थितरित्या टार्गेट करू शकतो. सेकंडली, महाराष्ट्र सेट एक्झाम या वर्षीची ही ऑफलाईनरित्या होणारी अंतिम आपल्याला दिसून येते एक्झामिनेशन आहे. सो नेक्स्ट इयर पासून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र सेट परीक्षा होताना दिसून येईल. सो म्हणूनच या वर्षीची परीक्षा आपण टार्गेट आपल्याला करण्यासाठी आपण जे काही विचार केलेला आहे त्यासाठी आणखीन आपल्याला 100% आपलं देण्याचं आवश्यकता आहे. सो त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण या स्टेप्सला फॉलो केलं तर नक्कीच आपल्याला क्वालिफिकेशन या वर्षीचं दिसून येईल. सो सेकंडली, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा आपल्याला कोर्स सुद्धा अवेलेबल आहे, पण पहिल्यांदा आपण डिस्कस करूया की आपल्याला करायचं काय आहे. ठीक आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल, जे स्टुडंट पहिल्यांदा फर्स्ट टाइम जर एक्झामिनेशन देत आहे तर त्यांनी सर्वप्रथम एक्झामचं पॅटर्न जाणून घेऊन घ्या की एक्झामिनेशनमध्ये टोटल 2 पेपर असतात, एक पेपर 1 आणि दुसरा असतो पेपर 2. पेपर 1 हा 100 गुणांसाठी पेपर आपल्याला दिसून येतं आणि सेकंड आहे पेपर 2, हे 200 गुणांसाठी आपल्याला पेपर 2 दिसून येतं. सो अशा प्रकारे पूर्णतः 300 गुणांसाठी आपलं पेपर असणार आहे. स्पेशली history साठी बघा 200 म्हणजे 100 प्रश्न येणार आहे 200 गुणांसाठी. ओके, सो पर्टिक्युलर सिलेबस काय आहे, यामध्ये आपल्याला पेपर 1चा एक वेगळा सिलेबस दिसून येते आणि पेपर 2चा एक वेगळा सिलेबस आहे. आपण स्पेशली इथे history विषयी बोलत आहोत. सो history मध्ये टोटल आपल्याला युनिट संख्या दिलेली आहे 10. सो इतिहास या विषयामध्ये टोटल आपल्याला 10 युनिट्सचा अभ्यास करायचा आहे आणि ज्यामधून शुअर शॉर्ट क्वेश्चन जे आहे आपल्याला एन्शियंट history मधून येताना दिसून येते. कारण लक्षात घ्या, एन्शियंट history यामध्ये पर्टिक्युलर आपण म्हणतो की 30 प्रश्न येत असेल असं आपलं बहुधा इमॅजिनेशन असतं किंवा एक टार्गेट आपण फिक्स करून चालत असतो. ठीक आहे, पण एन्शियंट history चं जर आपण विचार केलेलं तर मागील 2 वर्षापासून आपण बघत आहोत की भरपूर असे प्रश्न आहे जे प्राचीन भारताचा इतिहास यावरून विचारले जात आहे. स्पेशली अभिलेख असो, साहित्य असो किंवा प्राचीन काळातील जे ॲग्रिकल्चरमध्ये टर्मॉलॉजी यूज केली जायची, ठीक आहे, किंवा मग प्रशासनासंबंधित जे काही टर्मॉलॉजी आपल्याला दिसून येते, मेन फोकस आपल्याला त्यांवर दिसून येतं. सो शॉर्ट शॉर्ट आपल्याला एन्शियंट हिस्ट्रीच्या 3 युनिटचा अभ्यास करायचा आहे, ज्यामधून तुम्हाला सांगू इच्छिते की युनिट 1 आपल्याला स्किप करायचं नाही आहे, युनिट 2 ही आपल्याला स्किप करायचं नाही आहे, ठीक आहे, कारण ह्या दोनही युनिटमधून आतापर्यंतचं जर एक्झामिनेशनचा आपण विचार केलेला, सो भरभरून प्रश्न जे आहे या टॉपिक्सवरून आपल्याला विचारलेले दिसून येतात. ओके, सो दोनही युनिट आणि थर्ड वन बघा, थर्ड युनिट हे अत्यंत छोटी आहे आणि या युनिटमध्ये असणारे जे काही वंश आहे, ज्यामध्ये राष्ट्रकुटा असो, चोला असो, पल्लव असो, ठीक आहे, छोटे छोटे असं आपल्याला टॉपिक दिसून येतात. जर आपण व्यवस्थितरित्या गेलेलो सो हे तीनही युनिट आपण टार्गेट करू शकतो. कसं आहे बघा, यासाठी आपलं 16 डेज क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली 5 वाजता 5 PM ला आपलं लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स असेल. होल सिलेबस जसे की आता मी तुम्हाला सांगित आहे की 10 युनिट्समध्ये डिवायडेड आहे, सो टोटल 10 युनिट तुम्हाला कव्हर करून मिळेल. आता कशा पद्धतीने, तर याकरिता 7 फेब्रुवारीपासून आपण बॅच स्टार्ट करीत आहोत, म्हणजे उद्यापासून आपली महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 इतिहास या विषयाचं बॅच सुरू होत आहे, ठीक आहे. सो या बॅचला तुम्ही जॉईन करा, जेणेकरून 60 दिवसामध्ये हिस्ट्रीचं जे टोटल 10 युनिट्स आहे आपल्या ते तुम्हाला कव्हर करून मिळेल. सेकंडली, इथे तुम्हाला 10 युनिटची थेरी प्रोव्हाइड केली जातं. या व्यतिरिक्त क्लासच्या PDF provide केले जाते. आता बघा, या ज्या PDFs आहेत ना ते तुम्हाला एक्झामिनेशनसाठी अत्यंत हेल्पफुल ठरणार आहे, ठीक. सोबतच मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ, कारण बघा जर आपण पर्टिक्युलर एक्झामिनेशन टार्गेट करीत आहोत तर एखाद्या परीक्षेला टार्गेट करण्यासाठी त्या परीक्षेचं पॅटर्न काय आहे किंवा प्रश्न विचारण्याच्या पद्धती काय आहे हे आपण जाणून घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत असतं. त्यामुळे लक्षात घ्या की मागील वर्षी प्रश्न कशा प्रकारचे आलेले, ठीक आहे, किंवा कोणकोणते असे टॉपिक आहे जे प्रिव्हियस इयर्स मधून आपण काढत असतो आणि जे रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारलेले दिसून येतात. सो असे प्रश्नपत्र आपल्याला काढून घ्यायचं आहे, असे टॉपिक्स आपल्याला फाइंड करण्यासाठी PYQsचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वपूर्ण ठरतं. या व्यतिरिक्त आपण सरावासाठी MCQs आहे. आता ही MCQs जी आहे ते युनिट वाईज तुम्हाला दिसून येईल, ठीक आहे. पर्टिक्युलर युनिट 1, युनिट 2, युनिट 3 अशा स्वरूपाचं तुम्हाला जे आहे सरावासाठी MCQs दिसतात. आणि यामध्ये प्लस पॉईंट काय आहे, वीकली टेस्ट आहे, ज्यामध्ये 2 टेस्ट प्रोव्हाइड केली जात असतं. यामध्ये पहिली टेस्ट तुम्हाला बुधवारला मिळणार आणि दुसरी टेस्ट तुम्हाला शनिवारला मिळणार. कशा पद्धतीने हे टेस्ट होतात तर यामध्ये लक्षात घ्या, की सोमवार, मंगळवार आणि बुधवार या 3 दिवशी जे घटक आपण अभ्यास करीत असतो त्यावर आधारित हे टेस्ट असेल. ठीक आहे. सेम आपण गुरुवारला अभ्यास करणार, शुक्रवारला अभ्यास करणार आणि शनिवारला, त्याची टेस्ट तुम्हाला शनिवारला मिळते. सो अशा प्रकारे वीकमध्ये 2 टेस्ट आपल्याला प्रोव्हाइड केले जात असतं, जेणेकरून टॉपिक एक वीकमध्ये आपण जे अभ्यास करीत आहोत त्याचं सुद्धा तुमचं भरपूर रिवाइज जे आहे ते होऊन जातं. सो जसं की तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, 16 डेज क्रॅश कोर्स आपलं स्टार्ट होत आहे 7 तारखेपासून, 7 फेब्रुवारीपासून. सो हा आणखीन आपल्याकडे 16 डेज आहे आणि या 60 दिवसामध्ये आपण एक्झामिनेशनसाठी पूर्णतः पर्टिक्युलर आपण जर प्लॅन करून गेलेलो है ना, सो नक्कीच आपण या वर्षीची एक्झामिनेशन टार्गेट करू शकतो. सो लवकरात लवकर 7 फेब्रुवारीच्या आपल्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. फीज मात्र 10,000 आहे, यावर सुद्धा आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1. बघा पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे पेपर 2 वर. याचा अर्थ महाराष्ट्र सेट इतिहास या विषयातून पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांना पेपर 1 हा जो जनरल पेपर आहे तो फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे दोनही पेपर आपला अभ्यासून होणार आहे 60 दिवसामध्ये फक्त. सो आताही वेळ गेलेली नाही आहे. ठीक आहे, तुम्ही आज जरी या कोर्सला जॉईन केले तरीही आपण व्यवस्थितरित्या अभ्यासाला लागू शकतो. सेकंडली आपण 3 युनिट विषयी पाहून घेतलेलं, त्यानंतरच्या 3 युनिट मिडिवल history आहे, म्हणजेच मध्यकालीन भारताचा इतिहास. सो हा जो मध्यकालीन भारताचा इतिहास आहे यामध्ये युनिट 4, युनिट 5 आणि युनिट 6 आहे. मध्यकालीन भारताचा प्रशासन अशा प्रकारचं युनिट क्रमांक 5 आपल्याला दिसून येते आणि प्रशासनावर आपल्याला हमखास प्रश्न दिसून येणार. सेकंडली दिल्ली सल्तनत, तुर्कांचं आगमन कसं प्रकारे झालेलं आहे, ठीक आहे, किंवा मग दिल्ली सल्तनतची स्थापना असो, मुघल वंश असो, मुघल शासक, यावेळेस म्हणजे 23चा जर आपण प्रश्नपत्रिकेचा विचार केलेला आहे तर त्यामध्ये आपण काय बघतो की पर्टिक्युलर जे आहे उत्तरवर्ती मुघल शासकांवर आपल्याला प्रश्न विचारलेला दिसून येते. सो म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की असे हायलाइटेड पॉइंट आहे जे आपल्याला करून जायचंच आहे एक्झामिनेशनला. सेकंडली तुम्ही 6 युनिट आपण डिस्कस केलेले आहे. आता आपण जाऊया आधुनिक भारताच्या इतिहासाकडे. आता बघा आधुनिक भारताचा इतिहास यामध्ये आपल्याला आणखीन 3 युनिट दिसून येतात, ज्यामध्ये युनिट 7 आहे, 8 आहे आणि युनिट संख्या 9 आहे. हे तीनही अभ्यास करावं लागतं कारण मिडिवल history एक क्रमवारीरित्या आपण 1885 पासून सुरू करीत असतो आणि 1947 पर्यंत संपवितो आणि 1947 नंतर सुद्धा आपण अभ्यास करीत असतो. सो हा सुद्धा पार्ट आपल्याला बघायचं आहे. सेकंडली, यामध्ये स्कोरिंग टॉपिक किंवा याला मोस्ट रिपीटेड टॉपिक असं आपण म्हणू शकतो, कोणकोणते आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याला माहीत नसेल तर नक्कीच व्हिडिओमध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला मोस्ट स्कोरिंग टॉपिक जे आहे ते सांगणार. ठीक, PYQsचं प्रॅक्टिस करा. लास्ट इयर यापूर्वीचे जवळपास 5 इयर्सची तरी ॲटलिस्ट क्वेश्चन पेपर तुम्हाला रिवाइज करून जायचं आहे, सोडवून जायचं आहे. आणि मस्ट पहा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हा ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये होत असतं. ठीक आहे, आणि जर आपल्याला ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये क्वेश्चन दिसून येईल, सो ऑब्व्हियसली गोष्ट आहे आपल्याला MCQ practice करावीच लागेल. आणि या MCQ प्रॅक्टिसच्या माध्यमातून काय होत असतं, एक प्रकारचं प्रश्न पाहून भीती जी आपल्या मनामध्ये असतं ते नाहीसा होते, कमी होते. त्यामुळे आपल्याला पर्टिक्युलर टॉपिक अभ्यास केल्यानंतर त्यांचं MCQ practice करायची आहे, जेणेकरून आपल्याला जे भीती म्हणतो आपण ते असा प्रकार आपल्याला राहणार नाही आणि हे एक्झामिनेशन जे आहे आपण फेअरलेसली टार्गेट करू शकतो, है ना. सो त्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचं लक्षात घ्यायचं आहे. ज्या स्टुडंटने आतापर्यंत क्वेश्चन पेपर काढलेले नाही किंवा MCQsची प्रॅक्टिस केलेली नसेल किंवा नोट्स काढलेले नाही आहे, त्यांनी सुरुवात करायची आहे. ठीक, अद्यापही 60 दिवस आपल्याकडे उर्वरित आहे आणि या 60 दिवसांमध्ये जर आपण योग्यरित्या आणि क्रमवारीरित्या अभ्यास केलेलं तर या वर्षीची आपलं एक्झाम जी आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ते नक्कीच आपण टार्गेट करू शकतो. ओके, काही क्वेरीज काही डाऊट्स असेल तर नक्कीच तुम्ही विचारू शकता. Thank you so much. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. Thank you.